काय आज कर म्हणा मला, सगळे काम आवरलं तर काय करू. सुनीता ताई,
तुझ्याकडे चालली होती मी.
हा ना, बरं झालं आल्यावर.
काय बाई फुलबिल लावून लईच ना, नवऱ्याला लावलं का काय?
कसलं काय झाडाला होतं मग तोडून लावलं मी. काय म्हणता
अगं पण तुला माहिती का, फुले प्रेमाचं प्रतीक असतो.
मग?
मला वाटलं नवऱ्यानेच लावलं का काय.
माझ्या नवऱ्याला काही नाही, जाऊ दे बाई.
लग्नाला किती महिने झाले ग तुझ्या आता?
झालं एक महिना पूर्ण.
एकच महिना झाला?
हा
मला वाटलं दोन तीन झाले. अरे हा, साखरपुडा झाला होता, माझ्या डोक्यातच कुठं. बरं मी काय म्हणते, फिरायला नाही गेली कुठं?
जायचं होतं बरं का ताई, पण कुठं नेलंच नाही. हे घरातले कामं तुम्हाला सांगते, लग्न झाल्यापासून घर आणि शेतातलं काय.
तुला सांगू का, नवऱ्यांच्या मागं लागल्याशिवाय नवरे फिरायला घेऊन जात नसता. माझा नवरा मुंबईला घेऊन जाय, गोव्याला घेऊन जाय, सारखं मला घेऊन फिरायचे.
हम्म, बाई
नवीन लग्न झालं तेव्हा. आता मी कुठं जात नाही, कारण आता मला कसं शेतातले कामं राहतात ना. पण कसं आहे माहिती का, आताचे तरुण पिढीला कसं एन्जॉय करायला आवडतो. जायचं ना कुठेतरी फिरायला,
अहो किती वेळेस म्हटले, माझ्या नवऱ्याला अक्कलच नाही, घेऊनच जाय ना मला कुठं.
थोडासा असा डुसण्या द्यायच्या.
माझ्या नवऱ्याला तर अक्कलच नाही, काही समजत नाही ताई.
हा ना, अगं मग थोडंसं ते समजून सांगायचं, घेऊन जा म्हणून फिरायला.
मग किती वेळेस म्हटले मी, कसं समजून सांगायचं.
तुला डुसण्याचं काय चाललं भाऊजी, बरं आहेत का?
काय बरे,
काय ड्युटी पाणी व्यवस्थित चालू आहे वाटतं?
एकदम व्यवस्थित चालू आहे. तुम्ही काय कान भरता माझ्या बायकोची?
काय कुठं काम बरं मी तिला मी म्हंटल किती छान दिसतीये तू, लई भारी आहे. अगो त्यांना बायको लई लगेच त्यांना भेटत नव्हती, पण भेटली, चांगली भेटली आज.
हा चांगली भेटली आज.
कशाचं ते बोलायला तातर त्यात लगेच तातर काहीतरी काना सांगित असणार आहे.
काय नाही सांगत आहे.
मग
बरं तुम्ही काय म्हणते ऐका ना, तुम्ही हिला कुठे फिरायला नाही घेऊन गेले?
मग फिरायला नेतो ना मग.
कुठं नेलं?
हे मग तिथं नाही ना पांडवलेणीला.
कुठं कधी नेलं पांडवलेणीला?
मग तुला पाणी.
पहिल्यांदाच नाव ऐकते मी. किती खोटं बोलतोय माणूस.
अयो कि तू किती खोटं बोलती.
अहो तिची इच्छा आहे ना, मग घेऊन जा ना तिला पांडवलेणीला. तुम्हाला माहिती का, आताच्या पोरांना घेऊन जर फिरले तुम्ही तर ते तुमच्या मनासारखं वागते. नाही तर कसं आहे कसं आहे बाई, मला सांगायचं काम आहे.
हा मग
नवऱ्याला जर नाही म्हटली तू तर नवरा तुला घ्यायला फिरायला घेऊन जाणार नाही. बरं जाऊ दे, जाऊ का मी?
नाही नाही थांबा नाही तर मग कामाला चहा पाणी करा तुम्हाला, जेवून जा.
हा ताई चहा पाणी करते, थांबा ना.
हा जेवून जा. हा
अगं नको, घेतला असतं बरं का चहा पाणी, पण मग नको असं वाटलं आता घरी जाऊन. तेच मी म्हटलं बाई कुठे गेली का नाही फिरायला, बघून या, है की नाही.
हा जाते.
येते चाल.
हा
हा बरं
हा या.
या परत.
तेवढं हिला फिरायला घेऊन जा.
हा जातो जातो.
किती चांगली ना ताई,
हं, चांगले माहिती आहे मला किती चांगली.
तिला अजिबात काय बोलायचं नाही. बरं झालं ती आली, माझे डोळे उघडून गेली.
काय बोलायचं नाही, काय डोळे उघडून.
मला पांडवलेणीला जायचं आत्ताच्या आत्ता, बाकीचं मला काही माहित नाही. लग्न झाल्यापासून कुठं नेलं? तिच्या समोर म्हणता पांडवने तिथं लेणीत नेलं म्हणून. कधी कशाला खोटं बोलता मग?
अरे म्हणावं ला म्हणावं लागत. तू काय म्हणते डोळे उघडायला काय तू का आंधळी होईल
असं काही बोलू नका, अजिबात आकलीचा पत्ता नाही.
मग मला?
नुसतं घरातलं काम आणि शेतातलं काम, बस घरात, जा बाहेर, कर स्वयंपाक, धु धुणं. मला आत्ताच्या आत्ता मला जायचं फिरायला, मला पांडवलेणीला जायचं. नाव तुम्हीच काढलं ना, मला घेऊन चला, बाकीचं मला माहित नाही काही.
हे बाबा मी असंच बोललो तो.
असंच बोललं म्हणजे मी असंच नाही बोलत आहे, मला जायचं म्हणजे जायचं.
अरे लोकापुढे बोलावं लागत, हिचा नवरा फिरायला नाही तू.
नेता का पण? अहो जराशी लाज आहे तुम्हाला?
अरे तू त्यांच्या पुढे माझी इज्जत काढते का? हा
ती नाही इथं आता इज्जत काढायला.
हा
जा, मी आवरते आणि तुम्ही पण आवरा, जायचं आपल्याला फिरायला पांडवलेणीला.
कुठं?
नाशिक.
म्हणजे आता म्हणलं की लगेच जायचं?
मग सगळं काम आवरलं, मला तर पहिलेच बोर झालंय, माझ्या डोक्याची दही करू नका तुम्ही.
अरे त्याला टाइम टेबल असते.
तुम्ही पण आले ना, झालं ना तुमचं पण काम, दिवसभर काहीच काम नाही. चला किती वाजले? बाराच वाजले, मस्त संध्याकाळी येऊ आपण. चला,
आता तुला घेऊन गेला माझे बारा वाजते ना.
तुम्हाला न्यायचं आहे का नाही? का जाऊ मी निघू? आवरते, गाडी घेऊन या मित्राकडून, जा पटकन.
अरे.
मला माहिती तुमच्याकडे गाडी पण नाही, तुमचा तो मित्र आहे ना तो गाडी देईन, घेऊन या जा पटकन. आणि असंच चला.
मग आता ह्या ह्या बोलायच्या गोष्टी का? तुमच्याकडे गाडी नाही घोडा नाही. हा
बोलायचे म्हणजे हाय नाही तर नाहीये. बरं मी साडी बदलू की ही साडीमध्ये राहू देऊ? कधी दिसते
चांगली दिसती मग.
मग राहू देऊ ना ही साडी.
तो या मनाने बघ तुला कोणती साडी घालायची, शेजारी पाजारी येऊन कान भरायची, ते त्यांचं ऐकायची तू.
बरं तुम्हाला गाडी आणायची का नाही? तुम्हाला गाडी आणायची का नाही?
मी काय म्हणतो, गाडी आणायला तुपल्या बापाने का मला हुंड्यात गाडी नाही दिली, कळलं का?
हो तुपल्या बापानी म्हणजे माझ्या बापाने मस्त संसार दिलाय, आता तुम्हाला गाडीला पैसे द्यायला पाहिजे का माझ्या बापाने?
हा मग
तुमच्यावर केस करू का? तुम्हाला माहिती आहे ना हुंडा मागणं म्हणजे किती कायद्याने गुन्हा आहे.
हे केस बीस नको.
आता एक तर इथं पोरी भेटत नाही, एवढी चांगली बायको भेटली, त्याचं काय आहे का नाही तुम्हाला?
हा हा यार, मी तुला असं अरे तुला मी मजाक मध्ये बोलतो, एवढं का सिरियस व्हायला लागली? लगेच पोलिसांनी बिलिस.
मजाक मध्ये अजब मजाक मध्ये पण हुंड्याचं काढायचं नाही. म्हणजे बापाने तुम्हाला पोरगी द्यायची आणि पैसे द्यायचे, तुमचा संसार करून द्यायचा का ठेका घेतलाय काय बापा लोकांनी? वा रे वा,
लयच बावळा लयच बावळाट बाई भाऊ, लगेच येतो अवघड काम.
जा पटकन गाडी घेऊन या मित्राकडून तुमच्या.
कुठं मित्र घेऊन येऊ मग आणतो आणतो बरं का.
मग मग पाय पाय जायचं काय?
जाऊ मग तू का एकदम मस्त रेडी हो, मी आलो लगेच.
रेडी नाही, मी अशीच राहते.
हां
जा आता पटकन, चांगली दिसते.
रागात नको येऊ ना जरा थोडं, आता फिरायला जायचं थोडं हस ना थोडं. हां हा लगेच आलो मी, नको टेन्शन घेऊ.
बरं गाडी घेऊन या, मग हसते मी. हा
माझा मित्र आहे ना, मित्र गाडी आणतो. हां नको टेन्शन घेऊ तू, आलो लगेच.
हा जा लवकर या बरं का. आता कसं बटणीवर आलं, बरं झालं सुनीताताई आली, चांगली बाई बिचारी.
आता फिरायला जायचं तर फिरायला गाडी पाहिजे. आईला काहीतरी डोकं चालू लागेल मला. आईला लागेल.
काय रे, काय पकड काय चाललं ना?
काय रे बाबा?
कुठे चाललं हाय?
अरे काय नाही, ते थोडं काम होतं. आईला काय करू, काय डोकं चालत नाही रे.
रस्त्याने एकटाच बडबड करत चाललं म्हणून म्हणतो.
अरे लग्न झाले पण असं होतंय मला, काय कारणाच.
मग काय लग्न करायचं?
आम्ही केले झक मारली मुंबई पाहिली, तसं काय तसं काम झालं.
काय रे, काय झालं?
अरे ते लग्न झाल्यापासून नाही का बायकोला कुठं फिरायला नेलं, बायको या काय कसं मला म्हणायला लागले राव की फिरायला नेलं ने न्या नेलं नाही कुठं, अमुक नाही तमुक.
हा
शाळेत आत्तापर्यंत म्हणली नाही आणि आता आजच कसं काय म्हणले मला ते कळणार राव.
पण क- तो लग्न काय झालंय?
आता झालं ना दोन तीन वर्षे.
ए तो मला कळालं सुद्धा का रे?
अरे किती भामटा आहे तू.
काय?
हा तुला लग्नाला कळवलं नव्हतं का? तो ध्यानात आहे का? तो का काल काय खाल्लं तर आज ध्यानात राहत नाही तुझ्या.
हा एवढा आहे.
तो बी लई सर
मग तो आज बायको कोणी नेलं नाही का?
अरे नेलंच नाही ना.
हा काय बावळट आहे रे तू.
अरे म्हणलं काय
अरे गोवा तिकडं याला शिमला तिकडं न्यायचं फिरून आणायचं, तिकडं स्वागत करायची पहिल्या लग्नाची. अरे काय राहते रे.
अरे ते जाऊ दे बाबा.
अरे मी कुठं कुठं नेलती माहिती आहे का? राजस्थान, गुजरात, तिकडे नेलती मा बायकोला.
हा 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 का?
आठ दिवस आम्ही तिकडेच होतो. हा
चायला तुमचं बरं आहे बाबा. जाऊ दे.
काय दहा पंधरा हजार रुपये खर्च आला, लय नव्हता आला.
हा का?
हा हा.
पण मी काय म्हणतो माहिती आहे का, फिरायला तर जायचंय.
हा
हा फिरायला जायला टायमाला हे पाहिजे ना गाडी.
म्हणजे मग गाडी फिरतो काय?
गाडी नाही ना मोटरसायकल.
मग तो स्वतः गाडी नाही का अजून?
अरे तिला नाही का इथं जवळ नाही का आपली पांडवलीनी, पांडवलीनी न्यायचं मग तुम्ही तिला फिरायला.
हा ये रे
हा
पांडवल्याला तर किती लांब आहे, मुत्ता मुत्ता तिकडे जाशाल तुम्ही.
तिला काय डोंबले कळत आहे, आपण फक्त असं लांबून फिरून न्यायचं.
हा काय
हा तिला म्हणायचं आपण लई लांब आलो.
माझा गाडी न्यायची काय?
हा गाडी पाहिजे मला. काय आहे का तो?
गाडी ना चालली बाई. हा, हा. गाडीचं काम होईल का? नको टेन्शन नको घेऊ.
मग ते तुझ्याकडं
बरं ते आपल्याकडे राहू द्या, तू नको टेन्शन घेऊ.
हा
बरं काय होईल ना मग?
काय काम झाल्यानंतर?
नाही नाही म्हणजे चुकीचं बोलत तू.
नाही नाही काम झाल्यानंतर.
नाही नाही आपल्याला कामाच्या आधीच पाहिजे.
नाही काम झाल्यानंतर, काम झाल्यानंतर चल येऊ का?
नाही बा, आपल्याला नाही. मग पाय बरं बॉम्बाटा करेल मग, बॉम्बाटा करेल मग.
हा बरोबर. हा नाही नाही काय तुला नाही, काम झाल्यानंतर.
हा ए बाय असं नको करतो सांगतो.
हा तू काम झाल्यानंतर येऊ का?
जाय मग काय जा.
हा मला फोन कर मग.
हा
हा
घेतलं सगळं सामान. गाडी आणायला गेले का गाडी तयार करायला गेले कंपनीत काय माहिती. आले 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 आले. अहो किती वेळ केव्हाची वाट बघते मी.
बस लवकर चल. आवरले का सगळे?
अहो आवरलं पण चप्पलच भेटेना मला.
उरकिले का सगळे?
हा सगळं उरकलं.
उरकिले का?
अहो चप्पल कुत्र घेऊन गेला काय? जाऊ दे मुर्दे, रस्त्यात घेता येईना आपल्याला. चला मग इथं दुकानात घेऊ आपण.
ए बाई, बिना चपलीला असं कुठं फिरायला?
चला कोण पाहतंय, साडी अशी घेते मी.
हे काय सीताराम बघ आता.
हा चला चला पटकन.
आटी आले मित्राची गाडी बरं का.
हा ना बरं दिले कितीच दिली?
हा लय भारी गाडी. हा तुला काय करायचंय, आपलं जेवढं फिरायचं तेवढं फिरायचं, पेट्रोल टाकायचं चालायचं.
बरोबर चला. हा
हा इथं मिरच्या वळ भरल्या म्हणून असं वळून घेतली गाडी माहिती आहे का?
हा हा बरं.
हा.
बाई येते लवकर जाऊन बाजाराला. चावी त्याच्या खाली ठेवते, नवऱ्याला सापडले पाहिजे. हे कपडे बी ना किती याच्यामध्ये वाळू घाला, वाळतच नाही पटकन. काहीच करावं, लवकर यावं लागन जाऊन. यांना फोन, अरे फोन घरातच ठेवला. माझी गाडी कुठे गेली गाडी इथलची?
मी गाडी तर इथंच लावते, मागच्या साईडला नाही. अयो गाडी इकडे लावली का कुठं? पण मी गाडी इथंच.
काय वय काय चाललंय?
अहो बाबूराव,
हा
मी सकाळी गाडी नेली, पार्लरमध्ये गेले होते आयब्रो करायला.
हा बर मग
मी गाडी आणली घरी, कारण मी तर पै पै येणार नाही.
हा हा बरोबर.
मी गाडी इथं लावली होती. अहो गाडी कुठं गेली काय माहिती माझी.
हा का?
हा मी नदीवर कपडे धुवायला गेली होती.
किती टाईम किती टाईम झाला गाडी जाऊ?
अहो मी नदीवर कपडे धुवून आले, गणगणीमध्ये कपडे वाळू घातले आणि घरात गेली.
हा
आता मला परत जायचं बाजारामध्ये, तर गाडीच नाही इथं.
अच्छा, डोक्याला ताणच झाला बा आता. आणि गाडी कोणी विचारून नेली नाही तुम्हाला?
अहो गाडीला चावी ठेवत असते मी, कधी गाडी चावी काढत नाही.
तुमचा या तुमचं तुमचं लय मोकळा कारभार आहे हो.
अहो पण बाबूराव माझ्या इथं कोणी येतं का बरं गाडी चावी हात लावायला?
नाही हो नाही, पण रातची वस्ती पोरं सोरं कुणी नाही तर चेक करा.
नाही रात्रीची नाही ठेवत, आपल्या इथं सीसीटीव्ही पण बंद आहे सध्या.
हा ते बंदच आहे तुमचं.
आता काय करावं बाबूराव?
काय करणार तुम्ही आता गाडीचं? आता काय द्या पोलीस स्टेशनला जाऊ कंप्लेंट.
पोलीस स्टेशनलाच कंप्लेंट करावं लागल.
हा जा.
थांब बरं, पोलिसांना सांगितल्याशिवाय ना पर्यायच नाही. पण बाबूराव एवढ्या मागाची गाडी अहो, आणि जर हा ना नवऱ्याला कसं काय सांगू गाडी गायब झाली म्हणून?
मग लाख रुपयाची गाडी आहे तुमची.
नवरा किती बडबड करीन बरं मला.
बरं मी काय आता वहिनी ऐका ना,
हा
मी ना तुमची गाडी पाहिली होती.
कुठं
हा <laughs>
कुठं पाहिली?
मला पैसे देशाल का मग
कशाला?
सांगितल्याबद्दल?
म्हणजे माझी गाडी तुम्ही गायब केली ना?
कोणा मी?
हा तुम्हाला कसं काय माहिती माझी गाडी?
अहो मी काय करू, मी दोघं नवरा बायको जाताना पाहिलं गाडीवर.
मी तर एकटीच गेली होती, नवरा बायको कधी?
मला वाटतं तुम्ही मला वाटतं तुम्ही तुमचा नवरा एक काय, पण मागवर तुम्ही आता जा, मी तुमच्या घालून आता कळालं का तुमची गाडी गायब आहे. हा हा
नवरा बायको बघितले? अहो मी एकटीच गेली होती पार्लरला, नवरा कस काय राहील माझा?
पण तुमच्या गाडीवर डबल माणूस होता. हा बाई होती आणि माणूस गाडी चालू होता.
माणूस डबल होता. अहो पण मी कपडे धुवायला नदीवर गेली होती.
तुम्ही नदीवर जाणे तर कुठे जा, पण मला नाही माहिती. पण तुमच्या गाडीवर मला डबल सीट माणूस, एक माणूस एक बाई दिसली, तर मी ओळख केलं, त्याचं नावही मला माहिती.
अहो पण कोण होते ते? अहो सांगा ना बाबूराव, तुम्हाला काय मस्करी सुचते का?
मला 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 दोनशे रुपये द्या मग, दोनशे रुपये.
दोनशे?
हा मला दहा रुपयाला. <laughs>
अहो बाबूराव इतके भिकारी तुम्ही, गाव कधी काही लागलं खाय प्यायला माझ्या इथून घेऊन जाता आणि दोनशे रुपये मला गाडीचं हे करता का बाबूराव? सांगा ना
नाही हो, मी सकाळ दारू नाही प्यायला. मला दोनशे रुपये द्या.
बाबा. दोनशे सोडून चारशे घ्या, पण मला गाडी द्या.
द्या मग, द्या मग, द्या द्या.
तुम्हाला देते मी बाबूराव, दे विश्वास आहे ना तुम्हाला, देते म्हटलं देते.
नाही आधी आधी पैसे द्या.
मला गाडी सांगा पहिले कुठे.
नाही हो, तुम्ही नाव सांगितलं तुम्ही
बाबूराव मी ऑनलाईन देते तुम्हाला, माझा मोबाईल मध्ये राहिला.
पण द्याशाल ना खरंच?
अहो बाबूराव माझ्या लाख रुपयाची वस्तू आहे, तुम्हाला दोनशे रुपये देणार नाही का?
बरं ते ते हा माहिती आहे का तुला बबन
आता बाबांचं काय?
आणि ते त्याची बायको राणी, ते दोघं जरा फिरायला गेले.
हा मग ते दोघं फिरायला गेले, ते मला कशाला सांगताय?
अहो त्याच्या का गाडी नव्हती, तुमची गाडी नेली चोरून त्यांनी.
काय हो ग बाई,
अं, ते आता आठ चार दिवस येते नाही.
आठ चार दिवस येते नाही.
फार मनाली गेले मनाली.
ओ डोक्यावर फरक पडला का? मनालीला कोणी काय टू व्हीलरवर जातं का?
आणि मनालीवरून गोव्याला जाणार होते.
अहो टू व्हीलरवर कोणी मनाली गोवा जातं का?
आता मग ते म्हणले हो मला खरंच मनालीला जाईल.
नीट सांगा बाबूराव ते कुठे?
तुम्ही वाटलं शोधा वाटलं तुम्ही फोन करा त्यांना, तुमच्याकडे नंबर आहे असेल काय होते.
हे बारीक कामं डोक्यात जाऊ नका, मला खरं सांगा ते कुठे गेलेले.
फिरायला
अहो ते इथं आपल्या नाशिक मध्ये कुठेतरी फिरायला गेले असन.
अगोदर म्हणाल पांडवले.
पांडवल्याला
तेव्हा तर आता बायकोला फिरून आता काय कर.
त्याच्या बायकोला पडले किडे आणि त्याला मोकार आणि तुम्हाला बार काय डुकरावाने तो बार तुमचं बघू वाटत नाही. आणि दोनशे रुपयाला बुचन बसलं मला आता.
हा पण तुम्ही का लगेच दिले करून द्या ना.
पहिले मला गाडी येऊ द्या माझी. कुठे ते पटकन सांगताय का ते कुठे आहे?
मग तो म्हणले बिगर दारू. अहो पांडवल्याला गेले अगोदर आणि तसेच तसेच तिकडे जाणार आहे मग.
हा का, बघते मी आता पहिले जाऊन.
हा बघा तर ते बिचारे गेले चांगले फिरायला. पण त्या आयला तो असा आहे ना बाब्या, मला जर दहा रुपयाला पैसे दिले असते तर गप राहिला असतो. पण आता नेमकंच मी हिच्याकडे काय आलो, हिच्याकडे पैसे मागायला आलो, ही म्हणजे माझी गाडीच गेली. पण मी दिलं सांगून गाडी गेली विचारीचं.
बाई कुठे जाऊन बसली असन? खुशाल दरवाजाला नुसती कडीच लावून गेलेली. म्हणजे हे नाशिक मध्येच असणार आहे कुठेतरी. हो हो
मस्त फिरलं का?
अगं बाया माझी गाडी आली.
हा
उतर खाली, उतर खाली, खाली उतर, गाडी खाली उतर.
काय काय झालं काय झालं?
काय झालं काय माझी गाडी घेऊन गेला?
छे, काय झालं?
काय झालं ताई?
अगं तुला काही वाटतं का? तुला मी म्हटलं कुठे नवऱ्याला फिरायला घेऊन जा, तू माझीच गाडी आणली. हा
तुमची गाडी, त्यांच्या मित्राची गाडी ती.
तुमची गाडी? हा हे बाबूरावची गाडी ना?
कोणत्या मित्राची गाडी? कोणत्या मित्राची?
मग
बाबूरावची गाडी?
हा मग बाबूरावची गाडी,
कोण सांगितलं बाबूरावची गाडी? हा
बाप नक्की बाई ग.
अरे बाबा गाडी माझी ती.
हो ताई, तुमची कस काय गाडी?
तुझ्या नवऱ्याला विचार गाडी कोणाची आहे, चेक कर.
माल
माझी गाडी चोरून आणली ती.
मित्र मित्राची गाडी बाबूरावची.
खरं सांगा, खरं
खरं सांगा तुम्ही,
खरंच शपथ सांगतो, शपथ
सांगा, मी लय आणि जसे पटकन सांगा.
खरं खरं सांगा मला.
नाही, खरं सांगतो.
अहो पटकन सांगा गाडी कोणाची आणली?
नाही ते बाबूरावचीच गाडी ना,
एक मिनिट ताई, मला खरं सांग गाडी कोणाची आणली तुम्ही?
ते मित्राचीच गाडी ना.
घ्या माझी शपथ घ्या बरं, गाडी कोणाची?
नाही नाही नाही
कोणाची सांगा.
खरं सांग गाडी कोणाची?
नाही नाही तू शपथ नाही घेत.
मग गाडी पटकन सांगा कोणाची.
ते बाबूराव आम्ही नाही का आमचा प्लॅन होता.
माझ्या घरासमोरून गाडी आणली ना.
हा
अहो तुम्हाला लाज वाटते थोडीफार? तुम्ही आता चोऱ्या पण करायला लागले का? हा नाही नाही, मला बाकीचं काय माहित नाही, मला तुमच्या सोबत राहायचं ते मला घटस्फोट द्या.
नाही नाही चो चोऱ्या नाही.
मला अशा चोर माणसासोबत राहायचं नाही.
अरे बाई यांचं ऐकून काय बोलू नको तू.
यांचं ऐकून काय माझ्या गाडी चोरायची काय गरज आहे? अहो तुम्ही मला म्हटलं असतं वहिनी मला गाडी द्यावं घंटाभर, मी तुम्हाला दिवसभर गाडी दिली असती. चोरून आणायचं काय काम? आता मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, पोलीस तुम्हाला उचलायला येत असता.
मला आहे ना नवरा म्हणाय सुद्धा लाज वाटायला लागल्या, मला राहायचंच नाही.
अ, तसं करू नका ना तुम्ही, तसं ना करू, तसं नका करू.
आता पोलीस येणार उचलायला.
ताई तुम्हाला करा काय करायचंय, चालले मी.
आता पोल आता
ऐक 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 ना, ऐक अ ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ऐ ऐक ऐक आईचा कुटाणा
तुम्ही चोरा चोरा मारे करा.
आता पोलीस स्टेशनची हवा खाल्ल्याशिवाय ना मन नसतं बरं.
तुमच्यामुळे झालं हे सगळं.
हा.
हा चायला सगळी झकमारी झाली, तर बायको गेली, गाडी गेली.
तर काय करावं बाबा, डोक्याला ताण झाला गाड्या त्याच्या आईला. आता वरून चोरीचा आरोपी आला. आईला मोकार पोलीस आले तर मला नेते ना गाड्या पकडून. आईला काय करावं मी आता? तर मित्रांनो, आपली बायकोची पूर्ण हवस पूर्ण करण्यासाठी कोणाचीही गाडी चोरून आणू नका, ठीक आहे. स्वतःची गाडी न्या, स्वतःच्या गाड्या बायकोला फिरवा, फोर व्हीलरमध्ये फिरवा किंवा सायकली फिरवा, पण स्वतःचं पाहिजे. तर असं तुम्ही करू नका. आम्ही जे केलं तर गाडी चोरली की आणि बायकोला जे फिरवलं हे चुकीचं काम आहे. असं चुकीचे काम तुम्ही करू नका. आणि आजचा एपिसोड कसा वाटला ते नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मोबाईल.
धन्यवाद. मी बबनराव.